बरं.
त्यामुळं मॅन मनी मसल पॉवर आणि शासक बनण्याची बनण्याचे जे काय व्याकरण आहे, जे काय मेटाफिजिक्स आहे, ते मेटाफिजिक्स ओनली वन मराठा कम्युनिटीकडे आहे.
हं. बरोबर.
आणि परत सुप्रीम कोर्टाची जी जजमेंट आहे त्या जजमेंटमध्ये या सगळ्या गोष्टींचा कात्याकूट करून झालेला आहे.
हं.
तो सुप्रीम कोर्टाचं जजमेंट अगदी थोडक्यात सांगतो, टच करतो फक्त.
हं.
सुप्रीम कोर्ट म्हणतं जी कम्युनिटी शासक आहे ती कम्युनिटी मागास कशी असू शकते? बरं, ती शासक स्वातंत्र्य मिळाल्यानंतर नाहीये, ती कम्युनिटी शेकडो वर्ष छत्रपती शिवरायांच्या राज्यापासून ते अलीकडपर्यंत.
हं.
आता जे जरांगे पाटील आमच्या हैदराबादच्या आमच्या निजाम संस्थानामध्ये नोंदी सापडल्या म्हणतात,
हं.
तेच जरांगे पाटील हे सांगत नाहीत की त्यावेळी आमच्या नावावर किती कितीशे एकरची सातबारे होते, हे मात्र पद्धतशीरपणे सांगत नाहीत.
हं.
याचं उत्तर जरांगे किंवा त्यांचे सल्लागार देतील काय मला? तुम्ही निजामाकडं तुमच्या नोंदी होत्या त्यावेळी तुम्ही निजामाकडं गुलाम म्हणून गेला होता, बलुता म्हणून गेला होता, सेवा द्यायला गेला होता का तलवार गाजवायला गेला होता?
हं.
याचं उत्तर जरांगे पाटलांनी द्यावं मला. मराठा निजामांच्या पदरी कशासाठी गेला होता? सरदार म्हणून गेला होता, वतनदार म्हणून गेला होता. मला हे हे संस्थान, मला या बारा गावांचं वतन भेटलं पाहिजे म्हणून गेला होता, म्हणजे सैनिक म्हणून गेला होता.
हं, हं.